पुणे शहरात जी बी एस सारख्या विषाणूंचा धोका वाढत असताना पुणे महापालिकेला स्वच्छतेच्या दृष्टीने गांभीर्य नसल्याचे चित्र समोर आले आहे कोथरूड भागात नाल्यामध्ये अवैधरित्या पालन केलेले डुक्कर मृतावस्थेत आढळल्याने खळबळ उडाली असून परिसरात दुर्गंधी पसरली आहे या प्रकारामुळे साथीच्या रोगांमध्ये वाढ होण्याची भीती असल्याने महापालिकेने कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी आयोजित केलेल्या बैठकीत करण्यात आली कोथूड भागामध्ये गेल्या साधारणतः एक दहा दिवसापासनं रोज आरतीनगर ते भीमाले टॉवर असा जो परिसर आहे त्याच्यामध्ये रोज एक साधारणतः पाच ते दहा पराह मूर्त अवस्थेत सापडत आहे काही दिवसांपूर्वी मी सहाय्यक आयुक्त नायकल साहेब आणि आरोग्य प्रमुख बोर्डे मॅडम असतील यांना एक निवेदन दिलं होतं की सदर जनावरांचा मृत्यू कोणत्या कारणाने होतो याच्या पाठीमागून कुठला नक्की नवीन कुठला रोग वगैरे आपल्या या भागामध्ये आला तर नाहीये ना याची शहानिशा करण्यासाठी मी आज एक परत सहाय्यक आयुक्तांसोबत असता सर्व भागाची पाहणी केली आम्ही आणि साधारणतः त्या भागामधील जी काही आजही काही जनावर मृत पावली त्यांना आपण साठी पाठवलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या ब्लड सॅम्पल घेऊन नक्की हा कुठल्या प्रकारचा आजार तर नाही येणार ना आणि याच्यामधे कुठला धोका निर्माण होणार नाही ना याची शहानिशा करण्यासाठी पुढे पालिका प्रशासनाला आपण तसं सुचवलेलं आहे पालिका प्रशासन पूर्णपणे या संदर्भात योग्य ती दखल घेऊन त्यांनी पुढे कारवाई केली आहे परंतु नागरिकांनी तसा भयभीत न होता आपण जे काही लवकरच आपल्याला पालिका प्रशासनाकडनं समजेल की नक्की याच्या पाठीमाग कुठला आजार आहे का वीज बाधा झाली आहे का आणखीन दुसरं नवीन काही कारण आहे परंतु लवकरात लवकर पालिका प्रशासनाने आणि पशुवैद्यकीय विभागाने याची दखल घेऊन सर्व नागरिकांना या भागाने की एक दक्षता घेण्याची गरज आहे असं थोडस पालिका प्रशासनानेही या संदर्भात व्यक्तिगत लक्ष घालून योग्य तो त्या ठिकाणी कारवाई करावी अशी आमची एक मागणी आहे